मीडियम साईजला माल बघू शकता, कलर मस्त आणि एक साईज माल आहे. काय भाव विकला भाऊ? काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा? कुठला कांदा? शाह सिन्नरचा माल आहे, पंधराशे सत्तर रुपये झाला. सुपर क्वालिटी माल आहे. चेअरमन आहे, पावती सुपर साईज मध्ये माल आहे, पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी पंधरा सत्तर. मीडियम साईजला माल आहे, पन्नास प्लस साईज मध्ये माल आहे, सुपर कलर आहे, एक साईज माल आहे. काय भाव विकला मामा? कुठला आहे कांदा? बदापूर येवल्याचा माल आहे, चौदाशे पंधरा रुपये विकला. पावती चौदाशे पंधरा. सुपर आहे माल, पन्नास प्लस साईज मध्ये माल येईल, पत्ती कलर मस्त आहे. काय भाव झाली खाद आपली?
चारशे पंचवीस रुपये.
चारशे पंचवीस रुपये खाद झाली बघ शकता, साईजला आहे माल, चारशे पंचवीस खाद. हे शेतकरी आहे बर.
आम्ही शेतकरी.
खाद फुल पावसाचं वातावरण झालं बघ शकता. चला बघू आता पुढं काय भाव आहे.
कर ना. इकडे कर ना.
हा तेराशे साठ रुपये गेला का? जाण पावतीची तेराशे साठ रुपये हा माल गेला. थोडासा ॲव्हरेज क्वालिटी मध्ये माल आहे. पावती याची तेराशे साठ रुपये. कुठला आहे माल? रुईनी पडता माल आहे, तेराशे साठ रुपये. हा तोट्या गोलट्या आहे, कलर मस्त आहे गोलट्याला. काय भाव झाले अनिल आज? कुठल्या गोलट्या? मानोरी आवल्याच्या गोलट्या आहे, दोनशे बावन्न रुपये झाले गोलट्या. पावती आहे दोनशे बावन्न. या गोलट्या आहे. आपल्या काय भाव झाल्या आज गोलट्या?
पाचशे पंच्याण्णव.
कुठल्या गोलट्या?
साताऱ्याच्या.
पाचशे पंच्याण्णव रुपये गोलट्या झाल्या बघू शकता. सातारा येवल्याची गोलट्या आहे. पावती आहे ना पाचशे पंच्याण्णव. पावती आहे पाचशे पंच्याण्णव. एकदा मीडियम साईजला माल आहे, कलर मस्त आहे माल आणि एक साईज माल आहे. काय भाव विकला भाऊ?
तेरा नव्वद.
कुठला कांदा?
मानुरी निफाड.
मानोरी नाही पडता माल आहे, तेराशे नव्वद रुपये झाला हा माल. पावती याची तेराशे नव्वद, तेरा नव्वद हा माल झाला. पन्नास प्लस साईज मध्ये माल येईल सगळा बघू शकता. ॲव्हरेज क्वालिटी मध्ये कांदा आहे. आपला काय भाव झाला?
तेरा नव्वद.
पंधराशे रुपये हा माल ना, हाच माल पंधराशे रुपये झाला बघू शकता.
हा हा माल. ए अभ्या.
पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे, कलर पत्ती मस्त आहे मालाला. पावती झाली याची, पावती आहे पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? मानोरी येवला. मानोरी येवल्याच माल बघू शकता, पंधराशे रुपये राऊंड फिगर आहे.
तोट्या गोल्ट्या आहे फुरकट कलर मध्ये. काय भाव झाले शेतकरी? कुठल्या गोल्ट्या? नांदगाव निफाडच्या गोल्ट्या भरणारे तीनशे बहात्तर रुपये झाल्या. या तोट्या गोल्ट्या आहे.
गाडी भरून जाईल आमची. पाहुणे नवीन आहे, यांना व्हिडिओ यायचंय.
कोणते काय भाव झाले बाबा आपले कांदे?
तेरा छप्पन.
कुठले कांदे?
सातारी.
सातारी येवला, सातारी येवल्याचे माल आहे.
सातारी.
तेराशे छप्पन रुपये झाला हा माल. मीडियम साईज मध्ये माल आहे, ॲव्हरेज क्वालिटी. पावती आहे सिंगल पत्ती माल तेराशे छप्पन रुपये. पन्नास प्लस साईज मध्ये माल येईल हा माल. झाले झाले झाले. मीडियम माल आहे, कलर मस्त आहे. तेराशे छप्पन क्वालिटी मध्ये माल आहे, बघू शकता. कलर मस्त आहे, एक साईज माल आहे. काय भाव झाला भाऊ हा? कुठला कांदा? कोळगाव ना निफाडचा माल आहे. तेराशे एक्केचाळीस हा माल झाला, बघू शकता. ॲव्हरेज क्वालिटी मध्ये माल आहे. पावती तेराशे एक्केचाळीस. साईज मध्ये गोल्टा आहे, बघू शकता. कलर मस्त आहे गोल्टाला आणि एक साईज आहे. काय भाव झाला भाऊ?
आठशे पाच रुपये.
कुठला गोल्टा?
विंचूर चालच्या.
कुठला दोनशे रुपये गोल्टा, आठशे पाच झाला हा गोल्टा. पावती आहे. हा गोल्टा आहे आठशे पाच. क्वालिटी मध्ये माल आहे, बघू शकता. कलर एकच नंबर आणि एक साईज माल आहे. काय भाव विकला भाऊ? कुठला आहे कांदा? व्हरायटी कोणती होती? रॉयल किंग पंचगंगा व्हरायटीचा माल आहे. अं, डोंगरगाव पडता आहे. सोळाशे दहा रुपये गेला. सुपर क्वालिटी मध्ये माल आहे, पंचावन्न प्लस साईज आहे. कलर पत्ती एकच नंबर आहे मालाला. पावसामुळे निलाव स्थगित करण्यात आला आहे. पाऊस एकदम फुल चालू आहे. मीडियम साईजला माल आहे, पन्नास प्लस साईज मध्ये माल आहे. सुपर कलर आहे, एक साईज माल आहे. काय भाव विकला मामा? कुठला आहे कांदा? बदापूर येवल्याचा माल आहे. चौदाशे पंधरा रुपये विकला. पावती चौदाशे पंधरा. सुपर आहे माल, पन्नास प्लस साईज मध्ये माल येईल. पत्ती कलर मस्त आहे. काय भाव झाली खाद आपली?
चारशे पंचवीस रुपये.
चारशे पंचवीस रुपये खाद झाली. बघ एकदा साईजला आहे माल. चारशे पंचवीस खाद. हे शेतकरी आहे. बर, खाद फुल पावसाचं वातावरण झालं, बघ शकता. चला बघू आता पुढं काय भाव आहे.
कर ना. तेरा साठ.
हा तेराशे साठ रुपये गेला का? जाण पावती याची तेराशे साठ रुपये हा माल गेला. थोडासा ॲव्हरेज क्वालिटी मध्ये माल आहे. पावती याची तेराशे साठ रुपये.
कुठला आहे माल? रुईनी पाडचा माल आहे. तेराशे साठ रुपये. हा मीडियम साईजला माल बघू शकता. कलर मस्त आणि एक साईज माल आहे. काय भाव विकला भाऊ हा? काय भाव झाला भाऊ? कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? शाह सिन्नरचा माल आहे. पंधराशे सत्तर रुपये झाला. सुपर क्वालिटी माल आहे. चेअरमन आहे. पावती सुपर साईज मध्ये माल आहे. पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे. सुपर क्वालिटी पंधरा सत्तर. मीडियम साईज मध्ये माल आहे, बघू शकता. काय भाव विकला भाऊ हा?
चौदा सत्तर.
कुठला आहे कांदा? इथला विंचूरचा माल आहे. चौदाशे सत्तर रुपये झाला. पावती आहे चौदा सत्तर. घ्या पावती. मीडियम साईजला माल आहे. पंचावन्न प्लस साईज मध्ये माल आहे सगळा. हे व्यापारी यांनी माल घेतला. बर, हा माल आहे. चौदाशे सत्तर झाला.